नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील लातूर विभागामध्ये समुपदेशक पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजकार्य या विषयांकित पदव्युत्तर पदवी, जसं की MSW किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची मानसशास्त्र या प्रमुख विषयातील कला शाखेची पदवी पदव्युत्तर MA मानसशास्त्र अधिक समुपदेशन मानसशास्त्र या विषयातील पदवी शैक्षणिक पात्रता असणार आहे. यासाठी तसेच अनुभवाची सुद्धा गरज लागणार आहे. समुपदेशन क्षेत्रातील शासकीय अथवा निमशासकीय अथवा मोठ्या खाजगी संस्थातील किमान 2 वर्षाचा अनुभव उमेदवारास असणे आवश्यक आहे. तसेच इतर अटी व शर्ती सुद्धा आहेत. राज्य परिवहन महामंडळातील विभागामध्ये आवश्यकतेनुसार समुपदेशक पदाची मानद तत्वावर नेमणूक करण्यात येईल व त्याकरिता मासिक मानधन 4000 रुपये देण्यात येईल. प्रथम 1 वर्षासाठी सदर पदी मानद तत्वावर नेमणूक देण्यात येईल. सदर काळात केलेल्या कामाचा अनुभव आढावा घेऊन पुढे सदर नेमणूक चालू ठेवायची किंवा नाही हे ठरवण्यात येईल. याचा अर्थ असा होतो मित्रांनो, हे जे पद आहे हे एक मासिक मानधन तत्वावर घेण्यात येणार आहे आणि त्यासाठी प्रथम वर्षी 4000 रुपये सुरुवातीला देण्यात येणार आहेत आणि 1 वर्षाचा आपल्या कामाचा अनुभव पाहून नंतर हा कार्यकाळ वाढवण्यात येणार आहे. यासाठी कर्तव्य त्या उमेदवाराला काय बजवायचे आहे? राज्य परिवहन महामंडळामध्ये कर्मचाऱ्याद्वारे मानसिक तणावाचे निवारण करणे, त्याच्यासाठी वैयक्तिक संवाद साधून अडीअडचणींना सामावून घेणे, वैयक्तिक पातळीवर निराकरण करणे आणि आवश्यक वाटल्यास वरिष्ठ पातळीवर अहवाल पाठवून पुढील उपचाराची गरज निदर्शनास आणून देणे, तसेच आगारातून महिन्यातून किमान 3 वेळा भेटी देणे. याचा अर्थ असा होतो की आपल्याला महिन्याकाठी 3 ते 4 भेटी देणे आवश्यक आहे व तेथे कर्मचाऱ्याचे समुपदेशन तसेच त्यांचे अडीअडचणी या आपल्याला सोडवायच्या आहेत. नेमणुकीचा कालावधी आपण पाहणार आहोत. सदर नेमणूक ही निव्वळ मानद तत्वावर, जसं की मी मगाशी म्हणल्याप्रमाणे मासिक तत्वावर असून नेमणुकीचा कालावधी 1 वर्ष राहील. म्हणजे तुमची नेमणूक झाली बी असेल तर ती केवळ आणि केवळ 1 वर्षासाठी असेल. आवश्यकता वाटल्यास समुपदेशाचा कार्यकाल विचारात घेऊन नेमणुकीचा कालावधी संबंधित विभागामार्फत वाढविण्यात येईल.
म्हणजे हा कार्यकाळ वाढवण्यात सुद्धा येईल असे सांगण्यात आले आहे. सदर नियुक्ती मानद तत्वावर असल्याने राज्य परिवहन महामंडळ कोणत्याही संवर्गात सेवा समावेशाचे सामावून घेण्याचे वा नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचे अधिकार हक्क अर्जदारास समुपदेशकास नसतील. तसेच समकक्ष प्राधिकारी, नियुक्ती प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीत समुपदेशकाची सेवा समाप्त करण्याचे अधिकार आहे. याचा अर्थ असा होतो मित्रांनो की ही जागा तुम्हाला परमनंट नाहीये, ही एक मानधन तत्वावर जागा आहे आणि यावरती तुम्हाला कुठलाही हक्क सांगता येणार नाही. अर्ज करण्याची पद्धत पाहूया आपण. वरील अर्हता प्राप्त असणाऱ्या उमेदवारांनी फुल स्केप पेपरवर म्हणजे A4 size पेपरवर अर्ज टंकलिखित करून स्वतःचा फोटो त्यावर चिकटवावा व अर्जासोबत शाळा सोडल्याबाबतचा दाखला तसेच शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र जे की आपल्याला मानसशास्त्र किंवा MSW चे असतील ते, तसेच अनुभवाचा दाखला जोडावा. सदर अर्ज आपण ज्या विभागात समुपदेशक म्हणून काम करण्यास इच्छुक असाल त्या विभागातील राज्य परिवहन महामंडळाच्या विभाग नियंत्रकाच्या नावे विभागीय कार्यालय यांच्याकडे दिनांक 12/7/2024 पर्यंत पोहोचेल अशा बेताने पाठवावे. यासाठी अधिक माहितीसाठी संबंधित विभाग नियंत्रक, विभागीय कार्यालय, अंबेजोगाई रोड, राज्य परिवहन कार्यालय, लातूर यांच्याकडे कार्यालयीन संपर्क साधावा. तर ही आपण पाहू शकता मित्रांनो, ही अशी जाहिरात होती. मित्रांनो, यामध्ये एकूण पदाची संख्या देण्यात आलेली नाहीये, तरी मी ही सर्व माहिती गोळा करून मी माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे एकूण पदे, तरी आपण ते चेक करावे. तसेच या भरतीचा आपण जाहिरात पाहू शकता, डिस्क्रिप्शन लिंकमध्ये याची लिंक सुद्धा दिलेली आहे. तसेच इतर माहिती सुद्धा डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, आपण जरूर जाऊन पाहावे. पुन्हा भेटूया नवीन जाहिरातीत.